Audio Jungle.
नमस्कार. गेले 18 वर्षापासून सुवर्ण सेवेत आहे. आपल्या श्री शिवसमर्थ ज्वेलर्स मोहोळ या ठिकाणी आपलं शॉप आहे. दुकानामध्ये नवीन नवीन डिझाईन, व्हरायटी, क्वालिटी, टेम्पलचे डिझाईन, नेकलेस, फॅन्सी माळा, तर येणाऱ्या दिवाळीमध्ये, दसऱ्यामध्ये, सणामध्ये नवीन नवीन डिझाईन तयार आलेले आहेत. भरपूर स्टॉक आहे. मोहोळ तालुक्यामध्ये कमी वेळेमध्ये नाव झळकलेलं आहे सगळीकडं आणि आमच्याकडे संतुष्ट 35,000 असे कस्टमर आहेत आणि आज नाव काकडे यांचे श्री शिवसमर्थ ज्वेलर्स हा ब्रँड तयार झालेला आहे. प्रत्येक कस्टमरने येऊन दुकानात एकदा व्हिजिट करावी आणि नवीन नवीन डिझाईन येणाऱ्या सणामध्ये या डिझाईनचा लाभ घ्यावा.